जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तर या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे 2,11,111 रुपये. दुसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 1,51,111 रुपये. तिसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 1,11,111 रुपये. चौथ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 51,111 रुपये. पाचव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 41,111 रुपये. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 31,111 रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 21,111 रुपये. तर मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी 2,000 रुपये असणार आहे आणि सगळ्यांना एक ओढ लागलेली असते की आपला नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा नेमका उद्या कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया बकासूरचा पायरा नेमका कोणासोबत असणार आहे. मराठवाडा केसरी या मैदानामध्ये बकासूर आणि आपला सर्वांचा लाडका घोटकरांचा सर्जा, तर या जोडीने मराठवाडा केसरी मैदानामध्ये ट्रॅक्टरचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळवले होते. परंतु मित्रांनो, उद्याच्या म्हाडा केसरी या मैदानासाठी ही जोडी आपल्याला दिसणार नाही, कारण की उद्याचा सगळ्यात टॉपचा पायरा बकासूरचा आणि घोटकरांच्या सर्जाचा सुद्धा एकदम टॉपचा पायरा असणार आहे उद्या मित्रांनो. तर बकासूरचा पायरा जाणून घेऊया आपण. तर मित्रांनो, उद्याच्या म्हाडा केसरी मैदानासाठी आपले स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नाना भूत यांचा पंचम हिंद केसरी सर्जा आणि आपल्या बकासूरचा पायरा उद्या 100% फिक्स झालेला आहे मित्रांनो. तर खूप जणांची इच्छा होती की सर्जाची आणि बकासूरची गाडी पुन्हा एकदा मैदानात पळावी, त्यामुळे सर्व सर्जा आणि बकासूर प्रेमींची इच्छा उद्याच्या मैदानासाठी पूर्ण होणार आहे. तर म्हाडा केसरीसाठी ही जोडी फिक्स पळणार आहे मित्रांनो. आणि दुसरा एक पायरा म्हणजे एक टॉपचा पायरा झालेला आहे मित्रांनो, तो सुद्धा चला जाणून घेऊया तो सुद्धा पायरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, उद्याच्या म्हाडा केसरी मैदानासाठी आपला आता ट्रॅक्टरचे मानकरी मराठवाडा केसरी बकासूर आणि घोटकरांचा सर्जा हे आताच्या ट्रॅक्टरचे मानकरी झालेले होते. तर घोटकरांच्या सर्जाचा आणि एक सगळ्यात टॉपचा असा पायरा झालेला आहे, तो म्हणजे प्रत्येक मैदानात गुलालात राहणारा असा बुलढाणा एक्सप्रेस बब्या. तर मित्रांनो, उद्याच्या म्हाडा केसरी मैदानासाठी आपला नवम हिंद केसरी बकासूर आणि पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडी उद्याच्या मैदानात पळणार आहे. आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि आपला घोटकरांचा सर्जा ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपला नवम हिंद केसरी बकासूर आणि सर्जा, खरं तर बकासूर प्रेमी आणि सर्जाचे प्रेमी यांची खूप इच्छा होती की बकासूर आणि सर्जा उद्याच्या मैदानासाठी पळावा. तर मित्रांनो, उद्या ह्या दोन गाड्या कशा पळतील कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय.